श्री स्वामी समर्थ. कसं आहे ना मित्रांनो, आपलं जीवन हे ना अनेक संकटामधून, त्रासामधून जात असतं. मनुष्य जन्म म्हटला की त्यासोबत दुःख आलं, अडचणी आल्या, समस्या आल्या, प्रश्न आले, त्रास आला आणि या सगळ्यावर मात करून माणूस हा पुढे जात असतो. परंतु तो कधीकधी इतका हतबल होतो, काय करावं आणि काय नाही काही सुचत नाही. सगळे पर्याय करूनही त्याला उत्तर मिळत नाही. मानसिक थकवा, शारीरिक थकवा, खिशामध्ये पैसा नाही, मार्केटमध्ये पत नाही, जगायचं कसं असाही प्रश्न अनेक वेळा येतो. आणि याहीपेक्षा प्रत्येकाचे प्रश्न हे वेगवेगळे असतात. मित्रांनो, संकट कितीही मोठं असू द्या, दुःख कितीही मोठं असू द्या, समस्या कितीही मोठी असू द्या किंवा प्रश्न कितीही मोठा असू द्या किंवा अडचण कितीही मोठी असू द्या, फक्त एकच काम करायचं, डगमगायचं नाही, घाबरायचं नाही. कारण का, कुठंतरी श्रद्धा पाहिजे आणि ती श्रद्धा तुम्हाला वाचवत असते. या ठिकाणी दत्तगुरू हे अंतिम ठिकाण हे लक्षात ठेवायचं. तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी आहे. तुमच्या अडचणीचं, तुमच्या संकटांचं, तुमच्या प्रश्नांचं, तुमच्या समस्येचं, तुमच्या त्रासाचं प्रत्येकाचं उत्तर श्री गुरुदत्त यांच्याजवळ आहे आणि तेच तुम्हाला त्यामधून मुक्त करू शकतात. कारण का, ते अंतिम आहेत आणि त्यांच्या पुढं कसलेही संकट आणि कसलीही समस्या आहा नादच करायचा नाही, टिकत नाही. आणि त्यामुळं दत्तगुरूंची सेवा, अंतिम विश्वासाचं ठिकाण म्हणजे दत्तगुरू. दत्तगुरू म्हणजे अंतिम विश्वासाचं ठिकाण आहे आणि ते ठिकाण आपण भक्तिभावानं जपलं पाहिजे. आपली श्रद्धा, आपला विश्वास त्या ठिकाणी पूर्णपणे आपण ठेवला पाहिजे. आजची ही कथा त्याच आधारावर आहे की अंतिम ठिकाणी जर आपण पोचलो, आपलं दुःख, आपली व्यथा, आपली समस्या, आपली अडचण जर आपण त्या ठिकाणी मांडली आणि त्याला जर श्रद्धेची जोड दिली, विश्वासाची जोड दिली, तर दत्तगुरू तुम्हाला कुठल्याही संकटामधून, कोणत्याही अडचणीमधून, कुठल्याही समस्येमधून बाहेर काढू शकतात. तर अत्यंत हृदयस्पर्शी आणि भक्तिपर अशी ही कथा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. संपूर्ण कथा ऐकण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे विशाल नावाच्या एका तरुणाची, जो एका शहरामध्ये राहायचा.
विशाल हा एक यशस्वी व्यापारी होता, पण एका अपघातामध्ये त्याचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं. एका रात्री तो गाडी चालवत असताना त्याचा अपघात झाला. त्याचा डावा पाय निकामी झाला आणि डॉक्टरांनी सांगितलं, विशाल, तू कदाचित पुन्हा कधीच चालू शकणार नाहीस. त्याचं दुकान बंद झालं, पैसे संपले. मित्र नातेवाईकांनीही त्याला एकटं सोडलं. विशालच्या मनामध्ये फक्त एकच प्रश्न होता, मी आता काय करू? माझं आता काय होणार? माझं आयुष्य संपलं का? माझ्या पुढच्या आयुष्याचं काय होणार? विशाल रोज रात्री एकटाच बसून रडायचा. त्याच्या घरात एक छोटीशी दत्तगुरूंची मूर्ती होती, जी त्याच्या आजीने त्याला दिली होती. पण विशालला भक्तीवर विश्वास नव्हता. तो म्हणायचा, देव कुठं आहे? जर तो असता तर माझ्यावर हे संकट का आलं असतं? पण एके रात्री तो इतका हताश झाला की त्याने त्या मूर्तीसमोर हात जोडले आणि रडत रडत तो म्हणाला, हे दत्तगुरू, जर तुम्ही खरंच आहात तर मला मार्ग दाखवा. मला फक्त माझं आयुष्य परत हवं आहे आणि आता मी खूप थकलो आहे, कंटाळलो आहे आणि माझा पूर्ण विश्वास आता तुमच्यावरच आहे. तुम्हीच माझं अंतिम ठिकाण आहात, माझ्या विश्वासाचं अंतिम स्थान आहात. आणि मित्रांनो, त्या रात्री विशालला एक स्वप्न पडलं. स्वप्नात एक तेजस्वी साधू उभा होता. पांढरी वस्त्र, हातामध्ये कमंडलू आणि चेहऱ्यावर गोड हास्य. साधू म्हणाला, विशाल, तुझं दुःख मला दिसतंय, पण तुझ्या मनातली श्रद्धा आणि धैर्य तुला पुन्हा उभं करेल. उद्या सकाळी तुझ्या घराबाहेर जा, तिथं तुला माझं दर्शन होईल. विशाल हे स्वप्न खरं वाटलं नाही, पण काहीतरी अंतर्मनामध्ये सांगत होतं की यात काहीतरी खास आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी विशाल त्याच्या काठ्यांच्या साह्याने घराबाहेर पडला. तिथे त्याला एक म्हातारा साधू दिसला, रस्त्याच्या बाजूला बसलेला. विशालला वाटलं, हा थकलेला साधू आहे. स्वप्नातला साधू आणि हा साधू फरक दिसतोय. पण त्या साधूने विशालकडे पाहिलं आणि गोड हसत म्हणाला, विशाल, मी तुझीच वाट बघत होतो, माझ्यासोबत ये. विशाल थक्क झाला. या साधूला माझं नाव कसं कळलं?
त्याने हिंमत करून त्या साधूला विचारलं. साधू काहीच बोलले नाहीत, फक्त माझ्याबरोबर चल एवढंच म्हणाले. आणि साधूने त्याला शहराबाहेर एका जुन्या मंदिरात नेलं, जिथे एक प्राचीन दत्तगुरूंची मूर्ती होती. तिथं साधूने विशालला सांगितलं, या मंदिरात सात दिवस रोज सकाळी येत जा, फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि दत्तगुरूंचा मंत्र जप. आणि मंत्र सांगितला. मंत्र अत्यंत भावस्पर्शी, हृदयस्पर्शी, मनाला प्रसन्न करणारा, दत्त दिगंबरांचं ध्यान करणारा मंत्र होता. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. विशालने त्या साधूंचं ऐकलं आणि सात दिवस त्या मंदिरात जाऊन दत्तगुरूंचा मंत्र जपायला सुरुवात केली. सातव्या दिवशी जेव्हा तो मंत्र जपत होता तेव्हा मंदिरामध्ये एक तेजस्वी प्रकाश पसरला. विशालच्या डोळ्यासमोर तोच साधू उभा होता जो त्याला स्वप्नात दिसला होता. साधूने हसत विशालच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, विशाल, तुझी श्रद्धा मला दिसली, आता तुझ्या आयुष्याचा मार्ग मोकळा होईल. आणि त्या क्षणी विशालच्या पायातून एक उबदार ऊर्जा वाहू लागली. त्याने हळूहळू काट्या बाजूला ठेवल्या आणि तो चक्क चालू लागला. त्याला विश्वासच बसत नव्हता. मंदिरात उपस्थित असलेले काही भक्तही हा चमत्कार पाहून थक्क झाले. पण जेव्हा विशालने त्या साधूकडे पाहिलं तेव्हा तो साधू गायब झाला होता. विशालला कळलं, हा साधू कोणी साधारण माणूस नव्हता, ते स्वतः श्री गुरु दत्त होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. विशालचं आयुष्य पुन्हा बदललं. त्याने आपलं दुकान पुन्हा सुरू केलं आणि यावेळी तो प्रत्येक यशाचं श्रेय दत्तगुरूंना द्यायचा. त्याने त्या जुन्या दत्त मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तिथं दरवर्षी मोठा उत्सव सुरू केला. विशाल म्हणायचा, दत्तगुरूंनी मला फक्त चालायला शिकवलं नाही, तर मला जगायचं कारण दिलं. त्यांनी माझ्या दुःखातून मला बाहेर काढलं आणि माझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवला. माझा त्यांच्यावर विश्वास होता आणि त्या विश्वासाचं फलित त्यांनी मला दिलं. माझ्या विश्वासाचं अंतिम ठिकाण श्री गुरुदेव दत्तच आहेत. मित्रांनो, ही कथा आपल्याला काय शिकवते? श्री दत्तगुरूंची कृपा ही चमत्कारांनी भरलेली आहे. जेव्हा तुम्ही खऱ्या मनाने त्यांना हाक मारता तेव्हा ते तुमच्या आयुष्यामध्ये येतात. कधी स्वप्नात, कधी साध्या माणसाच्या रूपात, कधी चमत्कारात. विशालच्या आयुष्यामध्ये दत्तगुरूंनी असंभवाला शक्य केलं आणि अशक्याला शक्य केलं आणि त्याला दुःखातून उभारी दिली.
आपणही आपल्या मनातली व्यथा, आपलं दुःख, आपली अडचण, आपल्या समस्या दत्तगुरूंना सांगूया आणि त्यांच्यावर श्रद्धा ठेवूया आणि त्यांच्या चमत्काराची वाट पाहूया. तर मित्रांनो, कशी वाटली ही चमत्कारिक आणि प्रेरणादायी कथा? तुमच्या आयुष्यात दत्तगुरूंचा असा काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या कथेत पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री दत्तगुरूंची कृपा तुम्हा सर्वांवर राहो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.